बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या ट्विट संदर्भात. मेक इन इंडियाची दशकपूर्ती होतीये. भारताला आता कुणीही रोखू शकत नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. भारतीय उत्पादनांना चालना देण्यासाठी पाहिलेल्या स्वप्नांचे आता एका शक्तिशाली चळवळीमध्ये रूपांतर झालेले आहे. त्याचा प्रभाव कायम असून भारताला आता कुणीही रोखू शकत नाही असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलाय. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया मोहिमेच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान मोदींनी मेक इन इंडियाशी संबंधित असलेल्या सर्वांचं कौतुक केलं. काय म्हणाले पंतप्रधान मोदी, पाहूयात. मेक इन इंडिया उपक्रमातील प्रत्येक जण प्रणेता, द्रष्टा आणि नवकल्पक आहे. सर्वांच्या अथक प्रयत्नांमुळेच या मोहिमेच्या यशस्वीतेला चालना मिळाली आहे. मेक इन इंडियामुळे भारताने जागतिक पातळीवर सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. जागतिक साथीसारखा अभूतपूर्व आव्हानांचा सामना भारत करू शकतो. जागतिक व्यवसायासाठी विश्वासार्ह भागीदार म्हणून भारताची ओळख आहे. जगासाठी भारत एक नाविन्यपूर्ण ऊर्जा केंद्र म्हणून काम करत आहे. आता आपण स्वतःच्याच नाही तर जागतिक गरजा देखील पूर्ण करू शकतो. मेक इन इंडिया उपक्रमातील प्रत्येक जण प्रणेता, द्रष्टा आणि नवकल्पक आहे.